नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील एक महत्त्वपूर्ण जिल्हा म्हणजेच अकोला, या अकोला जिल्ह्याबद्दल चर्चा करायची म्हटल्यास म्हणजेच काय, तर अकोल्याचे क्षेत्रफळ असेल, त्यानंतर अकोला हा जो जिल्हा आहे या जिल्ह्याबद्दल काही स्थळे असतील, काही प्रमुख नद्या असतील, तलावे असतील, वनक्षेत्रे, मृदा याविषयी संपूर्ण चर्चा करणार आहोत. तर नमस्कार, तुमच्यासोबत मी सतिश सांगळे. चला तर मग या अकोला जिल्ह्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर बघा, महाराष्ट्र राज्याच्या पूर्व भागात असलेला हा अकोला जिल्हा. अकोला जिल्हा हा अमरावती प्रशासकीय विभागात येतो. 1 जुलै इसवी सन 1998 रोजी अकोला जिल्ह्याची विभागणी करून या निर्मिती करण्यात आली. अकोला शहर महानगरपालिकाची स्थापना ही 1 ऑक्टोबर 2001 रोजी करण्यात आली. जिल्ह्याचे क्षेत्रफळ सुमारे 5434 चौरस किमी इतके आहे. अकोला जिल्ह्यात एकूण 7 तालुके आहेत. त्या 7 तालुक्यापैकी पहिला जो आहे तो आहे अकोला, दुसरा बाळापूर, अकोट, बार्शीटाकळी, तेल्हारा, पातूर आणि मूर्तिजापूर असे एकूण 7 तालुके आहेत. अकोला जिल्ह्याला लागलेल्या जिल्ह्यांची सीमा जर बघायची म्हटलं तर एकूण 3 जिल्ह्यांची जी सीमा आहे ते अकोला जिल्ह्याला लाभलेली आहे. त्यामध्ये प्रमुख अमरावती, वाशिम आणि बुलढाणा असे एकूण 3 जिल्ह्यांची सीमा या अकोला जिल्ह्याला लागली आहे. त्यानंतर महाजेनको यांच्या मालकीचे पारस औष्णिक विद्युत महाप्रकल्प सुद्धा अकोल्यामध्येच आहे. त्यानंतर काही जर प्रमुख नद्या बघायचे म्हटले तर त्यामध्ये पूर्णा, पेंडी, उमा, काटेपूर्णा, लोणार, मोरणा, निर्गुणा, वान, शहानूर, विश्वामित्री, गांधारी, मन अशा प्रमुख नद्या आहेत. तसेच काटेपूर्णा व वान हे मोठे जलसिंचन प्रकल्प आहेत. त्याचप्रमाणे मोरणा, निर्गुणा आणि उमा हे मध्यम स्वरूपाचे जलसिंचन प्रकल्प आहेत. त्याचप्रमाणे काही प्रमुख तलावसुद्धा जिल्ह्यामध्ये आहेत. त्यामध्ये पोपटखेड, कुंभारी, कापशी, दगडपारवा, पांढुर्णा, पांगरताटी असे काही प्रमुख तलाव आहेत. वाहतूक व संदेशवहन बघायचे असल्यास NH 6 म्हणजेच राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 हा सुद्धा जिल्ह्यातून जातो. विमानसेवा अंतर्गत शिवनी अकोला येथे चालू आहे. RTO code MH 30 म्हणजेच महाराष्ट्र 30 असा आहे. हवामान हे उष्ण व कोरड्या स्वरूपाचे आहे. सरासरी पर्जन्यमान हे 700 ते 750 mm इतके आहे. पावसाचे प्रमाण कमी असल्यामुळे जिल्ह्यात जे वने आहेत ते पानझडी व काटेरी स्वरूपाचे आढळतात. कृषी पिके व कृषी याबद्दल बोलायचे म्हटले तर खरीप व रब्बी हंगामाची पिके घेतली जातात. जिल्ह्याची मृदा ही काळी व रेगूर मृदा आढळते. त्याचप्रमाणे काही धार्मिक स्थळे सुद्धा आहेत. अकोला जिल्ह्याचे आराध्य दैवत म्हणजेच श्री राजराजेश्वर मंदिर, त्याचप्रमाणे जैन मंदिर असेल, राणीसती मंदिर असेल, त्याचप्रमाणे 12 ज्योतिर्लिंग मंदिर असेल, ही जिल्ह्याला काही धार्मिक स्थळे सुद्धा लाभलेली आहेत. त्याचप्रमाणे इतर घटकांचा अभ्यास करायचे म्हटल्यास पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ स्थापना 1969 रोजी झालेली आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळचे मुख्यालय सुद्धा अकोल्यातच आहे आणि पशु विकास महामंडळ हे सुद्धा अकोल्याला आहे. मित्रांनो, एका व्हिडिओमध्ये सांगणे एवढे शक्य नसल्यामुळे आपण व्हिडिओ इथे थांबवत आहोत. मित्रांनो, व्हिडिओमध्ये माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.